महाराष्ट्रामध्ये शासकीय कागदपत्रांवर वडिलांच्या नावापूर्वी आईचे नाव लावण्याबाबतचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय चौदा मार्च दोन हजार चोवीसला निर्गमित झालेला आहे, परंतु त्याची अंमलबजावणी एक मे दोन हजार चोवीस पासून आपल्याला करायची आहे. या शासन निर्णयातील महत्त्वाच्या बाबी या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण कोणाच्या नावामध्ये बदल करायचा आहे आणि आपले जे नाव आहेत जे रेकॉर्डला आता बनलेले आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा बदल करायचा आहे का, किंवा आईचे नाव कोणत्या विद्यार्थ्यांसाठी कोणत्या लोकांसाठी आता यापुढं असणार. नमस्कार, मी गोपाल चव्हाण, तुम्ही पाहता ॲट the rate way to हे यूट्यूब चॅनल. या चॅनलवर पहिल्यांदाच तुम्ही आले असाल तर हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी बेल आयकनला क्लिक करा. तरी निर्गमित झालेला असेल तर आता हे कोणत्या लोकांसाठी, कोणत्या विद्यार्थ्यांसाठी, कोणत्या तारखेपासून आईचे नाव लावणे बंधनकारक असणार आहे आणि ज्यांचे रेकॉर्ड पहिलेच बनलेले आहे, ज्यांचे कागदपत्र पहिलेच बनलेले आहे त्याच्यामध्ये सुद्धा बदल करायचा आहे का, याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विद्यार्थ्यांच्या नावामध्ये वडिलांचे नाव असताना आईचे नाव लावणे बंधनकारक का करण्यात आलेले आहे याची सुद्धा थोडक्यात आपण पार्श्वभूमी समजून घेणार आहोत. विद्यार्थ्यांची शैक्षणिक कागदपत्र, महसुली दस्तावेज, जन्म आणि मृत्यू यांच्या नोंदींचा दाखला, सेवा पुस्तिका, विविध परीक्षांची आवेदनपत्र इत्यादी शासकीय दस्तावेजांमध्ये आईचे नाव वेगवेगळ्या स्तंभामध्ये दर्शवण्यात येते आणि महिलांना पुरुषांच्या बरोबरीने समानतेची वागणूक देण्यासाठी तसेच समाजामध्ये महिलांप्रती सन्मानाची भावना निर्माण करण्यासाठी तसेच एकल पालक महिला यांची संतती यांना देखील समाजामध्ये ताटमानेने जगण्यासाठी शासकीय दस्तावेजांमध्ये उमेदवारांचे नाव, आईचे नाव आणि त्यानंतर वडिलांचे नाव अशा स्वरूपात नोंदवण्याचे बंधनकारक करण्यात आलेले आहे. याबाबतचा शासन निर्णय सुद्धा निर्गमित झालेला आहे. शासकीय कागदपत्रांमध्ये सुद्धा महिला आणि पुरुष यांची समानता दिसावी, त्याचबरोबर महिलांना सुद्धा सन्मानाची वागणूक किंवा भावना समाजामध्ये निर्माण व्हावी पार्श्वभूमी आहे. वडिलांच्या नावापूर्वी आता शासकीय कागदपत्रांवर आईचे नाव पहिल्यांदा लिहावे लागेल आणि त्यानंतर वडिलांचे नाव लिहावे लागेल. आता कोणकोणत्या कागदपत्रांवर आपल्याला आईचे नाव दर्शवायचे आहे याबाबतची सविस्तर माहिती आपण थोडक्यात घेऊया. जन्मदाखला या ठिकाणी आपल्याला आईचं नाव नोंदवायचं आहे. शाळा प्रवेश आवेदनपत्रावर आईचं नाव नोंदवायचं आहे. सर्व शैक्षणिक कागदपत्रे त्या ठिकाणी सुद्धा आईचं नाव नोंदवायचं आहे. जमिनीचा सातबारा, प्रॉपर्टीचे सर्व कागदपत्र, शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांचे सेवा पुस्तक, सर्व शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांच्या सॅलरी स्लिपमध्ये सुद्धा आईचे नाव नोंदवायचे आहे. सीधा वाटप पत्रिकामध्ये म्हणजे रेशन कार्डमध्ये, मृत्यू जन्म या नोंदीमध्ये सुद्धा आपल्याला आईचं नाव नोंदवायचं आहे, कारण की त्या ठिकाणी आईच्या नावाचा समावेश असतो. विविध स्तंभ त्या ठिकाणी दिलेले असतात, त्या ठिकाणी आपल्याला आईचं नाव नोंदवायचं आहे. उमेदवारांचे नाव, आईचे नाव आणि नंतर वडिलांचे नाव व त्यानंतर आडनाव यासारख्या नोंदी आता या पुढे करणे बंधनकारक असणार आहे. अकरा मार्च दोन हजार चोवीसच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला असला तरी चौदा मार्च रोजी हा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे आणि त्याची अंमलबजावणी प्रत्यक्षात आता एक मे दोन हजार चोवीस पासून करायची आहे. परंतु आता या ठिकाणी आपल्याला प्रश्न उद्भवतो की आता नाव जे आहे आईचं कागदपत्रांवर आपल्याला नोंदवायचं आहे ते कोणत्या विद्यार्थ्यांसाठी, कोणासाठी आता कंपल्सरी असणार आहे आणि ज्यांचे नावं आधी रेकॉर्ड बनलेला आहे त्यांना सुद्धा आपले नावं बदलवायचे आहेत का, तर यासंबंधी आपण माहिती घेऊया. हा शासन निर्णय निर्गमित झाल्यापासून याची अंमलबजावणी एक मे दोन हजार चोवीस पासून असणार आहे. म्हणजेच एक मे दोन हजार चोवीस नंतर जन्मलेल्या सगळ्या बालकांना हा शासन निर्णय लागू असणार आहे. म्हणजे नावामध्ये बदल एक मे दोन हजार चोवीस पासून जन्मलेल्या सगळ्या व्यक्तींना करायची आहे. परंतु यापूर्वी ज्यांच्या नोंदी झालेल्या आहेत त्यांना यासंबंधी कुठलेही बदल करायचे नाही आहे. एक मे दोन हजार चोवीस मध्ये जन्मलेल्या आणि यापुढे जन्मलेल्या सर्व बालकांच्या नावापुढे आईचे नाव आणि त्यानंतर वडिलांचे नाव आणि त्यानंतर आपले आडनाव अशा पद्धतीचे नाव लिहिण्याची पद्धत आता शासकीय कागदपत्रामध्ये असणार आहे. याची दखल तुम्ही स्वतः सुद्धा घ्यायची आहे आणि आपल्या नावामध्ये कुठल्याच प्रकारचा बदल होणार नाही, आपलं नाव चुकणार नाही, या संबंधीची सर्व काळजी जी आहे आता पालक म्हणून, वरिष्ठ म्हणून आपल्या सर्वांना घ्यायची आहे. हा मोठा आणि नवा बदल आता नावांमध्ये असणार आहे. शासकीय कागदपत्रांमध्ये आईचे नाव लावण्यासंबंधीचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा. Thank you for watching.